नमस्कार मित्रांनो, मी युवराज शितप तुमचं स्वागत करतोय माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज चाललोय कुर्ल्या पकडायला. तर माझ्यासोबत आहे समीर दा, तर तात्या आहेत, ते मामा आहेत, दादा आणि पाठी शान्यात आहे. मित्रांनो चला जाऊया, मामा शान्या आता तिकडे आहे, तिकडे जाऊया आता, बघूया किती भेटले आहेत कुर्ल्या त्यांना. तुम्ही बघू शकता किती लोक गरवत आहेत, भरपूर लोक आलेत. ते मागे देखील आहे, हे बघा खूप लोक आहेत. मामांना कुर्ली भेटले, मग दाखवतो.
बरी आहे. हो, पाण्यात निघाली.
हे बघा मस्त आहे, मोठी आहे,
असं धरायचं आता त्याला पिशवीत टाक.
पिशवीत टाकतायत. चला तर दोन कुर्ल्या भेटल्यात फायनली. आता तर सुरुवात आहे, बघूया पुढे भेटतील. हाय, ही बघा हाय कुर्ली, ही अशी पकडतात. ही बघा हाय काय
आता थोडा येऊ दे, थोडा येऊ दे बाहेर. येणार तर येणार, येणार बाहेर येणार. मग ते बोट येऊ दे बघ. त्यांच्या लय दिसतंय ना तुला? टाक टाक कसकन टाक हात.
तरी भेटले, बघू शकता.
जाणार नाही ते.
फर्स्ट टाइम
आता पकडायचं.
दाखव केवढा आहे. भेटले फायनली पुन्हा एकदा एक. किती भेटल्या?
काय झालं?
हे काय असतं रे लाल लाल? लाल लाल काय असतं?
अंड आहे.
अंड अंड आहे. किती भेटल्या? का मामांना भरपूर भेटल्यात कुर्ल्या. अर्धी पिशवी भरले. मासा नेला?
सगळं पाणी टाकलं मासा मासा पाणी
बांधा बांधा.
बाजूला तिथे.
हा बघा मित्रांनो,
मला काय नाही.
मित्रांनो महाल बघा, महाल
ते आहे ना तो पकडतात तो
तो घुसला घुसला ना
महाल म्हणतात त्याला.
हा ते पेन्सिल सारखा लिहितं ते त्याचा काट्या
कसं बघा एकदम कोरोना सारखं आहे, व्हायरस, कोरोना व्हायरस सारखा एकदम
त्याचा कवच आहे. तो मी जिवंत आहे का?
तुटलाय वाटतं.
कवच आहे तो.
कवच आहे का हा?
कवच आहे. आतमध्ये मास्टिक असतं रे याच्यासारखा, आपल्या याच्यासारखा.
<laughs>
अगं तो हालचाल करतो बघ. बघ.
हे बघा हलतंय,
तुझ्या वरच्या हालचाल करतो हे बघ.
कवच आहे.
हवा हालचाल बघ करतो.
होय रे.
बघा हलतोय.
हलतं कसं ते?
मित्रांनो बघू शकता रेचण.
बोट टाकून बोट टाकू नको काय गावली
हा बघा, हा बघा रेचण म्हणतात त्याला.
धरील तुझ्या बोटाला तो.
नो फायनली खेकडे पकडून झालेत. मग दाखवतो तुम्हाला. हे बघा
लय भिजलो. मामान काढली.
खूप आहेत अजून. हे बघा यांच्याकडे देखील आहेत आणि मामा येतात त्यांच्याकडे देखील आहेत.
मला भेटले ना.
खूप भेटले आहेत. किती आहेत? हा बघा मामाने खूप पकडले आहेत. बस भरपूर झाल्या.
पाऊस कधी काय पडतो ना.